कविता रेडी ठेवा, ती सगळ्यांसाठी गरजेची आहे. आमचे रामदासजी घोडके साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी कविता सादर करावी.
काळजाला भेटली पाहिजे अशी कविता स्फुरली पाहिजे. म्हणून एक कविता अशी स्फुरावी, एक कविता अशी स्फुरावी जी काळजाला छेदून जावी. एक कविता अशी स्फुरावी जी काळजाला छेदून जावी. ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी कधी तुकोबाची गाथा व्हावी. ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी कधी तुकोबाची गाथा व्हावी. एक कविता अशी स्फुरावी जी काळजाला छेदून जावी. ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी कधी तुकोबाची गाथा व्हावी. अनाथाचा नाथ कधी दिनदुबळ्यांचा दाता व्हावी. अनाथाचा नाथ कधी दिनदुबळ्यांचा दाता व्हावी. महापुरुषांच्या विचारापुढे सदा झुकणारा माथा व्हावी. फक्त एक कविता अशी स्फुरावी, एक कविता अशी स्फुरावी, एक कविता अशी स्फुरावी जी समतेचं गाणं गावी. एक कविता अशी स्फुरावी जी समतेचं गाणं गावी. अल्लाहू अकबरची साद कधी टाळ मृदुंगाचा नाद व्हावी. अल्लाहू अकबरची साद कधी टाळ मृदुंगाचा नाद व्हावी. एक कविता अशी स्फुरावी जी समतेचं गाणं गावी. अल्लाहू अकबरची साद कधी टाळ मृदंगाचा नाद व्हावी. वाहे गुरुचा बंदा कधी, वाहे गुरुचा बंदा कधी चर्चमधील आराधना व्हावी. आणि बुद्धांची अमृतवाणी कधी जैन मुनींची साधना व्हावी. बुद्धांची अमृतवाणी कधी जैन मुनींची साधना व्हावी. फक्त एक कविता अशी स्फुरावी, एक कविता अशी स्फुरावी जी असा काही भाव खावी. एक कविता अशी स्फुरावी जी असा काही भाव खावी. आणि खस्ता खाणारा बाप कधी धडपडणारी माय व्हावी. खस्ता खाणारा बाप कधी धडपडणारी माय व्हावी. एक कविता अशी स्फुरावी, एक कविता अशी स्फुरावी जी असा काही भाव खावी. खस्ता खाणारा बाप कधी धडपडणारी माय व्हावी. आणि बहीण भावांचं प्रेम कधी, बहीण भावांचं प्रेम कधी मित्रांची साथ व्हावी. आणि प्रेमिकेची भेट कधी अर्धांगिनी थेट व्हावी. प्रेमिकेची भेट कधी अर्धांगिनी थेट व्हावी. एक कविता अशी स्फुरावी, एक कविता अशी स्फुरावी जी जगण्याचा आधार व्हावी. एक कविता अशी स्फुरावी जी जगण्याचा आधार व्हावी. आणि मरता मरता शेवटांना ओठांवरती तीच यावी. मरता मरता शेवटाला ओठांवरती तीच यावी. एक कविता अशी स्फुरावी, एक कविता अशी स्फुरावी, एक कविता अशी. धन्यवाद.